बुलेटिनची सुरुवात करते राजकीय वर्तुळातल्या बातमीनं. विलीनीकरण झालं तर विरोधक किमान विरोध तरी करू शकतील असा टोला मुख्यमंत्र्यांनी शिंदेंच्या विधानावर लगावलाय. विरोधकांमध्ये लढण्याची क्षमताच उरली नसल्यानं मग हताशेतून अशा प्रकारची प्रतिक्रिया देण्यात येत असल्याची टीका त्यांनी यावेळी केली आहे. ते शिरपूर इथल्या जाहीर सभेत बोलत होते.
निवडणूक सुरू झाली आहे, केवळ काही दिवसांवर मतदान आलेलं आहे, पण निवडणुकीमध्ये मजाच येत नाही, समोर कोणी दिसतच नाही. आपले सगळे पैलवान तयार आहेत, तेल लावून मैदानात उतरले आहेत, गोद्यामध्ये तयार आहेत, समोर पैलवानच दिसत नाही. काँग्रेसची, राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था अशी आहे, त्यांचा पायपोस एकमेकाच्या पायात नाही. बघा तुम्ही, हे पहिल्यापासूनच पराजित मानसिकतेत गेल्यात. काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे तर मी परवा पेपरमध्ये वाचलं, बँकॉकला फिरायला चालले गेले. त्यांना माहिती होतं महाराष्ट्रात येऊन पराजयच आहे, कशाला खापर आपल्या डोक्यावर फोडून घेता, म्हणून ते बँकॉकला चालले गेले. ते इकडे येण्याकरता तयार नाही. पवार साहेब फिरतायत, पण त्यांना माहिती आहे त्यांच्या पक्षातच कोणी उरला नाही. पवार साहेबांचा पक्ष अर्धा रिकामा झाला, आता उरलेला अर्धा पक्ष निवडणुकीनंतर रिकामा होणार आहे. कालच त्या ठिकाणी सुशील कुमार शिंदेंनी सांगितलं, या निवडणुकीनंतर आता आमची अवस्था अशी झाली, म्हणाले आम्ही एवढे थकलोय की आता आमच्याच्याने होत नाही, आता निवडणूक झाली की काँग्रेस राष्ट्रवादीचं विलिनीकरण करून टाकू, म्हणजे भाजप सेनेचा सामना करण्याकरता काहीतरी आपल्या समोर उरेल, अशा प्रकारची अवस्था या विरोधी पक्षाची झाली आहे. आणि निवडणूक तर ह्यांना माहितीच आहे आपण हारलेलो आहोत.
दरम्यान सुशीलकुमार शिंदेंच्या विलीनीकरणाच्या विधानावर विविध प्रतिक्रिया आल्या आहेत. शिंदेंची खंत योग्यच असं विखे पाटील म्हणतायत, तर विलीनीकरणाचा विषय आता चर्चेला नाही असं बाळासाहेब थोरात म्हणाले आहेत. तर पवारांच्या घरातील पुढची पिढी राष्ट्रवादीत थांबणार नाही असं चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य आहे.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ही आता दुसऱ्याच्या दावणीला खरे बांधली गेलेली आहे. विशेष करून राज्याचं चित्र जर पाहिलं, स्वतःची ओळख या पक्षाची संपलेली आहे.
विलिनीकरण हा विषय अद्याप तरी चर्चेला आलेला नाही आणि आम्ही जे काम करतो आहोत म्हणजे ते एक जीवानं काम करतोय असं माझं मत आहे.
काँग्रेस राष्ट्रवादी थकली आहे की नाही मला माहीत नाही, पण काँग्रेस राष्ट्रवादीमधला जो तरुण आहे तो खूप त्याच्या भवितव्याच्या दृष्टीने चिंता चिंतेमध्ये आहे आणि त्यामुळे त्याने आपापल्या आईवडिलांना सांगायला सुरुवात केली की आता ते काँग्रेस चालवायची की नाही तुम्ही ठरवा, आम्ही चाललो bjp मध्ये, शिवसेनेमध्ये.
चंद्रकांत पाटील निवडणुकीच्या तोंडावर संभ्रमावस्था निर्माण करतायत. याआधी स्पष्टीकरण पवार साहेबांनी दिलं असून ही राजकीय खेळी आहे असं अजित पवार म्हणतायत. तसंच शिंदेंनी केलेलं वक्तव्य हे वैयक्तिक असल्याचं मत अजित पवार यांनी व्यक्त केलं आहे.
उगीचच हवेत ढगात गोळ्या मारायला काय अर्थ नसतो. हे निवडणुकीच्या निमित्तानं काही काही जण मुद्दामहून एक वातावरणामध्ये लोकांच्यामध्ये कार्यकर्त्यांच्यामध्ये संभ्रमावस्था यावी ह्याकरता कदाचित ते स्टेटमेंट केलेलं असेल, पण मागच याबद्दल आमचे घरातले कुटुंब प्रमुख आदरणीय पवार साहेबांनी त्या बाबतीतली प्र भूमिका स्पष्ट केलेली आहे. एकदा आमच्या वरिष्ठांनी भूमिका स्पष्ट केल्यानंतर पुन्हा पुन्हा एखादा सत्ताधारी पक्षाचे एखादे उमेदवार किंवा मंत्री काही बोलत असेल तर त्याला आम्ही जास्त त्या गोष्टीला आम्ही जास्त महत्त्व देत नाही. सुशीलकुमार शिंदे साहेब काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, ते त्यांनी त्यांचं वैयक्तिक मत व्यक्त केलं. मी सगळी ती ते काय बोलले असं मला वाटतं असं व्हावं. आता एखाद्या वरिष्ठ नेत्यांनी काय व्हावं वाटतं हा त्यांचा अधिकार आहे. आज आमच्या पुढं एकवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये जे मतदान होणार आहे त्याच्यात आघाडीचे कसे आघाडीचं सरकार येईल आणि एकशे पंच्याहत्तरपेक्षा जास्त जागा कशा निवडून येतील हे एकमेव ध्येय आम्ही लोकांनी डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. त्याच्यावर त्या वक्तव्याच्याबद्दल आणखीन काही वेगळं उत्तर देऊन मला महाराष्ट्रातल्या विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये संभ्रमावस्था निर्माण करायची नाही.
shiv sena अधिक तेजोमय होणार का किंवा शिवसेनेला अधिक तेज येणार का या संदर्भात मात्र राजकीय वर्तुळात सध्या जोरदार चर्चा आहे. कारण संगमनेरमध्ये uddhav thackeray ची सभा होत असताना या सभेत व्यासपीठावर uddhav thackeray चा दुसरा मुलगा तेजस ठाकरे सुद्धा दिसले आहेत. अगदी पहिल्याच रांगेत बसल्यानं आता आदित्यनंतर तेजस ठाकरे देखील राजकारणात येणार का या संदर्भात राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सलमान खुर्शीद यांनी काँग्रेसच्या सद्यस्थितीवर खडे बोल सुनावले आहेत. हरियाणा आणि महाराष्ट्रात होणाऱ्या निवडणुकांमध्ये काँग्रेस जिंकण्याची कोणतीही शक्यता नसल्याचं खुर्शीद म्हणतायत. इतकंच नाही तर पक्षाचं भवितव्य हे सद्यस्थितीत अंधकारमय असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर राहुल गांधींनी अध्यक्षपद सोडल्यामुळे पक्षाची स्थिती बिकट झाली आहे. पराभवावर आत्मचिंतन करण्यासाठी आम्ही एकत्र येऊ शकलो नाही ही शोकांतिका असल्याचं खुर्शीद म्हणालेत आणि घरचा आहेर दिलाय. सध्या देशातील हिंदूच फार हाल अपेष्टा सहन करतायत, त्यांचे फार हाल होत आहेत असं वक्तव्य करण्यात आलेलं आहे करणी सेनेकडून. आणि त्यामुळेच जर का पंतप्रधान म्हणून संभाजी भिडे गुरुजी झाले तर मात्र या देशाचं भलं होईल असं विधान केलेलं आहे करणी सेनेच्या अजय सिंग सिंगर यांनी. नेमकं काय विधान केलंय ऐकूया.
या जर या देशाला आदरणीय संभाजी भिडे गुरुजी सारखे पंतप्रधान भेटले तर हा आपला देश वाचेल.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांना सांगली पोलीस मुख्यालयानं चार जिल्ह्यातून हद्दपारीची नोटीस बजावलेली आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर आंदोलन करणाऱ्या शेतकरी संघटनेला ही नोटीस बजावण्यात आली आहे. भाजप सरकार हे सुडबुद्धीचं राजकारण करून बळीराजाचा आवाज दाबतंय असा आरोप यावेळी करण्यात येतोय.
राज्यातील भारतीय जनता पक्षाचं सरकार सुडबुद्धीनं वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांची चळवळ मोडीत काढण्याचा षडयंत्र या सरकारच्या वतीनं सुरू आहे आणि त्यामुळंच आंदोलने मोर्चे करणाऱ्यांना हद्दपारीच्या नोटिसा बजावून या सरकार शेतकऱ्यांच्या पोटावरती पाय आणत आहे.
राष्ट्रवादीच्या उमेदवारांचं धक्कादायक विधान सध्या समोर येत आहे. आपण आमदार होणार असं आपल्याला ज्योतिषानं सांगितलं असल्याचं राष्ट्रवादीचे उमेदवार असलेले मनोहर सपाटे म्हणतात. मी आमदार होणार असं मला ज्योतिषानं सांगितलेलं आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उत्तरचे उमेदवार आहेत. ऐकूया नेमकं काय विधान केलंय.
कारण मी लकी आहे आता. माझं ग्रहमान ज्योतिषाने सांगितलंय की यावेळी मी आमदार होणार. नाशिकच्या दिंडोरीच्या बाबांना मी जाऊन भेटून आलो आणि त्यांनी मला सांगितलं काय, तेव्हा मला मी शंभर टक्के तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि सहकार्यानं आणि प्रेमानं उद्याचा शहर उत्तरचा प्रणितीताई बरोबर खांद्याला खांदा लावून विधानसभेत जाण्याचा संकल्प केलेला आहे. बाबा मिस्त्रीला बरोबर घेऊन जाण्याचा संकल्प केलेला आहे.
यानंतर बातमी कोल्हापूरची. आदित्य ठाकरे यांच्या विरोधात फेसबुकवर पोस्ट केलेल्या उमेदवाराला कोल्हापूर जिल्ह्यातील निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आचारसंहिता भंग केल्याची नोटीस बजावली आहे. प्रशांत गंगावणे असं या उमेदवाराचं नाव आहे. ते हातकणंगले मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आरे प्रकरणावर पोस्ट करताना गंगावणे यांनी आदित्य ठाकरे यांचा धूर काढताना फोटो तयार करून एवढा कडक गांजा देशात आला कुठून असा उल्लेख केलाय आणि टीका केलेली आहे. इतरही महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत, कारण राज्यातलं राजकारण चांगलंच तापलेलं आहे. महासंग्राम समीप आलेला आहे. एक घेतो एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. केंद्र सरकारच्या निर्यात बंदीच्या निर्णयाविरोधात नाशिकमधल्या शेतकऱ्यांनी गांधीगिरी मार्गानं आंदोलन सुरू केलं. नाशिकच्या कांदा उत्पादकांचा अनोखा असहकार पाहायला मिळाला. शेतकऱ्यांनी बाजारातील कांदा आवक थांबवली असून लासलगावसह प्रमुख बाजारपेठांमध्ये शेतकऱ्यांकडून असहकार पुकारण्यात आलाय. शेतकरी संघटनेच्या शरद जोशी प्रणित आंदोलनाचा हा परिणाम आहे. सोमवारी लासलगाव बाजारात रोजच्या सरासरीच्या दहा हजार क्विंटलऐवजी जेमतेम एक हजार तीनशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक झाली आहे.
कांदा आवक ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त घटली आहे. कांदा दरात प्रति किलो दहा रुपयांची मोठी वाढ झाली आहे. अवेळी पावसामुळे टोमॅटोचे भाव हे ऐंशी रुपयांवर जाऊन पोहोचले आहेत. आज नवी मुंबईच्या एपीएमसी बाजारपेठेत टोमॅटोच्या भावात चाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. अवेळी पावसामुळे शेतातच टोमॅटोचा माल खराब झालाय, त्यामुळे अर्थातच टोमॅटोची आवक घटली आहे. आज एपीएमसी बाजारपेठेत फक्त पंधरा टोमॅटोच्या गाड्यांची आवक झाली. पस्तीस ते चाळीस रुपयांना घाऊक बाजारात टोमॅटो विकला जातोय आणि हाच टोमॅटो किरकोळ बाजारात ऐंशी रुपयांनी विकला गेला आहे. टोमॅटोच्या वाढलेल्या दराचा परिणाम मुंबईतल्या किरकोळ बाजारपेठेत सुद्धा दिसला. दादरच्या मार्केटमध्ये टोमॅटोचे दर वाढले आहेत आणि त्यामुळे ग्राहक त्रस्त आहेत.
आपण आलेलो सध्या मुंबईच्या दादर बाजारामध्ये. दादर बाजारामध्ये येण्याचं कारण असं, कारण टमो टोमॅटो जे आहे त्यांच्या किमती ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत. नवी मुंबईमध्ये जे एपीएमसी मार्केट आहे तिथे जर आपण टोमॅटोची किंमत बघितली तर जवळपास ऐंशी रुपये किलो झालेली आहे. म्हणून आपण दादरच्या या बाजारात आलेलो आहोत की टोमॅटोचे इथले इथले नेमके दर काय आहेत ते जाणून घेण्यासाठी. एक ग्राहक आहे आपल्याबरोबर, त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्ही टोमॅटो कसे घेतलेत आणि दोन तीन दिवसांपूर्वी साधारण काय दर होता टोमॅटोचा?
टोमॅटो मी आता साठ रुपयाने घेतले आणि दोन तीन दिवसापूर्वी ऐंशी रुपये किलो होते.
हम्म हम्म
म्हणजे आता जवळजवळ सगळे गणपती हे चार महिने सगळेजण भाजीच खाणार.
हम्म हम्म
द हे दसरा आला किंवा नवरात्र आली, याच्यात व्हेजच खाता खाल्लं जातं, नॉनव्हेज नाही.
हम्म
तर आता व्हेजला जरा ग्रेव्हीसाठी टोमॅटो लागणार, पनीरची भाजी म्हणा, दुसरी काही फ्लावरची भाजी म्हणा, रस्सा भाजी, याकरिता आपल्याला टोमॅटो पाहिजे पाहिजेच आहे.
हम्म हम्म हम्म
कोणाकोणाला आजारी झालं तर सूप पाहिजे. टोमॅटो हे अगदी महत्त्वाचंच आहे, त्याच्यामुळे दर वाढवून हे लोक बसलेच आहेत.
हम्म हम्म
आणि वाशीला तर सगळेच खरेदी करतात, म्हणून मग ऐंशी रुपये किलो, मग इकडे शंभर रुपये किलोनी मिळणार टोमॅटो. मध्ये तर शंभर रुपये झाले होते अगदी दुष्काळात, अगदी पाणी बिणी भरलं होतं त्या टायमात, अगदी कोथमीर नाहीशी झाली अगदी. त्याच्या आधी ते शंभर रुपये रुपये कोथमीर होती.
बरोबर.
मग माणसाने खायचं तरी काय?
हम्म.
बस.
आता आजचे दर जे आहेत ते साठ रुपये किलो दराने तुम्ही घेतलेले आहेत, तर हे जरा कमी झालेत का?
थोडे कमी व्हायला पाहिजे, निदान चाळीस रुपयांनी तरी पाहिजे. सर्वसाधारण माणसांना चाळीस रुपये परवडतात, हो की नाही?
हम्म
साठ रुपये म्हणजे एक शंभरची नोट आपल्याला जातेच.
हम्म
हातात किती चाळीस रुपये राहिले, आणखीन कोथिंबीर घेतली की झाली नोट संपली, बस ना.
बरोबर, नक्की. आपण दुकानदार त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका, सध्या तुम्ही टोमॅटो कसे विकतायत आणि हे दर कधीपासून वाढलेले आहेत?
आठ दिवस झाले.
दर वाढून किती आहे तुमच्याकडे दर?
साठ रुपये किलो.
बरं, आणि पूर्वी किती होता?
चाळीस रुपये, तीस रुपये, तीस चाळीस पस्तीस.
टोमॅटोचे दर अचानक वाढण्याचं कारण काय आहे?
गावी पाऊस आला भरपूर, पावसामुळं माल खराब, माल शॉर्टेज आहे.
यावर्षी पावसामुळे शॉर्टेज झाले.
हम्म. तरी तुम्ही साठ रुपये किलोनी विकताय, एपीएमसी मध्ये जवळपास ऐंशी रुपये आहे असं आम्ही ऐकलेलं आहे, तर असा एवढा फरक का पडलाय?
नाही, रॉंग आहे. वाशीला पंचेचाळीस पन्नास बाजार आहे.
बरं, आणि इथे समजा एखादा पॉश एरिया असेल तर तिथे साधारण किती विकले जातात?
नव्वद शंभर.
नव्वद शंभर. कध- बरोबर.
किरकोळ किरकोळवाले.
कधीपर्यंत दर कमी होईल अशी अपेक्षा आहे?
महिना अजून एक महिना झाला.
अजून एक महिना लागेल. तर आपण बघतोय की इथं दुकानदार आपल्याला सांगतात की साधारणतः एक महिना लागू शकतो हे दर कमी होण्यासाठी. अ, नुकताच आता अ, दसरा झालेला आहे, त्याच्यामुळं अ, आत्ता कुठे हळूहळू अ, सगळे जे लोक आहेत ते नॉनव्हेज खायला सुरुवात करतील, त्याच्यामुळे अपेक्षा अशी आहे की हे दर अ, कालांतरानं काय असेना थोडेसे कमी होतील, परंतु तुर्तास आपण बघतोय की साठ रुपये किलोनी अ, इथं अ, दादरच्या बाजारामध्ये टोमॅटो विकला जातोय, जो साधारणतः आठ दिवस झालेले ही किंमत वाढून आणि अपेक्षा अशी आहे की साधारण महिना लागू शकतो हे दर कमी होण्यासाठी. वेळी सचिन कुबडेसह प्रणाली कापसे, news eighteen Lokmat, Mumbai.
Manmad शहराला पाणीपुरवठा करणारं वागदर्डी हे धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. तब्बल आठ वर्षानंतर हे धरण ओव्हरफ्लो झालंय आणि त्यामुळे अर्थातच नागरिकांमध्ये आनंद आहे. गेल्यावेळी दोन हजार अकरा साली हे धरण हाऊसफुल झालेलं होतं जवळपास आणि त्यामुळे आठ वर्षांपासून पाणी टंचाईला तोंड देत असलेल्या मनमाडला काही मात्र आता दिलासा मिळतोय. इतरही महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. कोकणात नेमक्या काय घडामोडी घडतायत तेही जाणून घ्यायचं आहे. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, लगेचच परत येतोय.